संग आणला तुम्ही आज.
आम्हाला बोलायची गरज नाही, चॉकलेटाने भरा भरा चॉकलेट आणले तुम्हाला. एक एक चॉकलेट टाकलं तर खतम. हा.
हा, चला साहेब आले बिन पगारी फुलाधिकारी, दंगल पेटले का चाले घरी, नौकार बंद पगार चालू. तालुका खलपत्ता, जिल्हा बेपत्ता, वन टू का फोर संडास का जोर. डॉक्टर बाजीराव सिंगम गावात आता माझा बी सासरा काल बाळातीन झाला, सासू मला बी काय कमी नाही. आता 40 एकर ऊस लावला, पत्र्यावर चुलीला मोटर लावली, काल उन्हाळ्यात बोंबी लावलं, खर्चाचे बोंबा बोंबा म्हणून गावात आला होता. चला काकू चला लग्नाला, चला पोरं बांधा खामाला, कुत्री घ्यायची काकाला, निघाचं लग्नाला, लग्नाची गाई नवरी मांडवात नाही, कलवरी दात वाशी मामा हगले पांदी बशी का आजीराव थोर बाजीराव थोर, बार केल्या पोरांना पादाचा जोर, तुंबडी का देना घरात नाही दाना, शेंबूड पुसान जेवाला बसा.
पादाचा जोर.
कुठे गेली मुक्ती कुत्र्यावानी भुक्ती, कुठे गेली दुर्पी शेंबूड वरपी, कुठे गेली पारी नवऱ्याला मारी, कुठे गेली भागी चुलीत हागी. बोल बच्चन अमिताभ बच्चन बाटलीला बच्चन, बसली रिक्षात हागली ट्रक्शन, ती भरून काढून त्याला लायबल बक्षीस. जेवाला बेला भारी केला आता मिठाचा लाडू, तुकला चपात्या, शेंबडाची कढी, गोचडाची चटणी, चटाचा भात. हात बांधून काय जर पाय बांधून घालायचं, जिलबीला मारामारी भजे लाट.
धन्यवाद साहेब. तुम्ही नाव सांगा. नाही आपले बघा.
हा साहेब आहेत नेकनूरचे बहुरूपी कलाकार, नेकनूर तालुका नेकनूर, जिल्हा बीड.
ऐका.